इवले इवले डोळे, नकटो नकटो नाक, पप्पा पप्पा अशी लाडात मारते हाक. दुडू दुडू पळताना किती वाजवते चाळ, खरंच किती गोड आहे माझं बाळ. उभी असते दारात वाट पाहत माझी, कधी कधी रागावते जशी काय आजी. रुसते काय, हसते काय, दुडू दुडू पळते, चॉकलेटसाठी पायात माझ्या घुटमळते. आईपेक्षा पप्पांचा लाड लई करते, इकडून तिकडे तिकडून इकडं घरभर फिरते. हो आणि खेळणीसाठी अशी काही रुसते, डोळे बारीक करून गुपचूप हसते. जवळ शिजत नाही कधीच तिची डाळ, आहेच म्हणते मी पप्पाचंच बाळ. मम्मीना मारलं म्हणते पप्पाच्या कानात, असावं एखादं फूल असं प्रत्येकाच्या अंगणात. खरंच मुलगी जन्माला यायला नशीब असावं लागतो, मुलीचा बाप होण्यासाठी पुण्य करावं लागतं.